राम राम मंडळी, आता थोड्याच वेळात bhurkawadi भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि काल जेव्हा आपण कर्जेपूलच्या मैदानाचा निकालाचा व्हिडिओ बनवला होता तेव्हाच लय साऱ्या कमेंट यायला लागलेल्या की आजच्या मैदानाचं सोडून द्या विषय, आता उद्याच्या मैदानामध्ये कोणतं पैरा असणार आहे ते पहिलं सांगा. म्हणजे आपला अं, वेगाचा शेवट sarja ह्याचा paira कुठला असणार आहे, bakasur चा paira कुठला असणार आहे. काल जेव्हा संध्याकाळी एवढं कळलं की sarjaचा paira बहुतेक आणि बहुतेक बुलढाणा एक्सप्रेस बाब्या असू शकतो, पण कन्फर्म होत नव्हतं, त्याच्यामुळे थांबलेलो. पण आता शंभर आणि एक टक्के कळालं की आज sarjaचा paira बुलढाणा एक्सप्रेस बाब्या बरंच असणार आहे. लेका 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 तुम्हाला सांगतो, अशी विचार करा की sarja आणि बाब्या ह्या वेळी जवळपास तीन चार वेळा एकत्र पळाले आणि शंभर आणि एक टक्के दोन वेळेस तरी एक नंबर केला आणि एकदा अं, द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. म्हणजे त्यांचं स्पीड बघता शंभर आणि एक टक्के आज ती जोडी गुलालात राहिली त्या वाद नाही, कारण त्यांचं स्पीडच लय जबराट असतं. म्हणजे आपण अं, बघू शकतो अं, किती म्हणजे ताकदीनं ती जोडी अं, पळते. त्यानंतर मित्रांनो आपला नवमहिंद केसरी bakasur, त्याच्या पण पायऱ्याची लोकांना लय उत्सुकता होती. काल झालं, काल करंजीपूरच्या मैदानामध्ये तिथं त्याला हारपत करावं लागली होती आणि त्याच्या जोडीला अं, दुसऱ्या म्हणजे वीस नंबर गटामध्ये काल करंजीपूरच्या मैदानामध्ये अजून एका जोडीला हारपत करावं लागली होती, ती म्हणजे भुंगा या बैल बंगाच्या जोडीला जो साथीदार होता त्याला. त्यामुळे आज bakasur आणि भुंगा ही जोडी कालची जरी अपराजित जोडी असली तरी आज ते ब- म्हणजे अं, विजय मिळवण्यासाठी नव्या ताकदीनं नव्या उमेदीनं या मैदानात दाखल होणार आहे. ती दोन्ही पण एकाच राशीची बैल खऱ्या अर्थानं bakasur आणि ब- ब- भुंगा. त्यामुळे नक्कीच आज या एकाच राशीची दोन्ही बैल जी आहेत ती नक्कीच धुमाकूळ घालतील, यात काही वाद नाही ना. आज चांगल्या प्रकारे कमबॅक करतील, म्हणजे एक मैदान जरी कालचं हातात गेलं असलं तरी आज तेवढ्याच ताकदीनं मैदानात उतरतील आणि bakasur आणि भुंगा आणि sarja आणि बब्या एक नव्या जोश नव्या उमेदीनं मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेले आहेत मित्रांनो. थोड्याच वेळात मैदानाची रंगत चालू होईल आणि असं म्हटलं जातंय की गट क्रमांक चार मध्ये bakasur हा पळू शकतो, अ, एक अंदाज आहे, कारण एक चिठ्ठी त्या ग- चार नंबर गटात निघालेली आहे नक्कीच. त्यामुळे बघूया काय होतंय. जर शंभर एक टक्के असं होऊ शकतं की चार नंबर गटामध्येच अ, bakasur ची एक जी शर्यत आहे ती होऊ शकते. बघूया काय होते ते आणि त्यांची अ, लढत झाल्यानंतर आपण तपशील व्हिडिओ बनवूया. तोपर्यंत राम राम, चला.